गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू shree gajanan maharaj ki jai. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. आणि खरं तर सर्वप्रथम मी सर्व श्री भक्तांची मनापासून माफी मागते, कारण मला हा नवीन अनुभव घेऊन यायला, नवीन व्हिडिओ घेऊन यायला जरा जास्तच उशीर झाला आहे. पण त्याला कारणही तसेच होते. आमचे वडील म्हणजे माझे सासरे एक्सपायर्ड झाले, त्यामुळे मी गेली पंधरा दिवस व्हिडिओ घेऊन येऊ शकले नाही, तर त्याबद्दल मी सर्वांची माफी मागते. पण प्रपंच म्हटल्यावर या गोष्टी असणारच. तर मला गुरुवारी मला गुरुवारी काही श्री भक्तांचे कॉल आले होते की ताई आज व्हिडिओ आला नाही, आज गुरुवार आहे, बरेच दिवसापासून व्हिडिओ नाही, पण आज गुरुवार आहे, तर आज तरी ताईंचा व्हिडिओ येईल अशी त्यांना अपेक्षा होती. आणि कॉल कॉल आलेला बघून मला खरंच आनंदही झाला की तुम्ही सर्व माझ्या व्हिडिओची वाट बघता, पण मी व्हिडिओ घेऊन येऊ शकले नाही, त्याबद्दल माफी असावी. तर सर्व श्रीभक्त मला समजून घेतील आणि माझ्या मला अंतर देणार नाही अशी अपेक्षा बाळगते. आणि असेच कायम तुमच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी असू द्या. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी घेऊन आले आहे shree gajanan maharaj bhaktanchi mandiyali आणि आजच्या मांदियाळीमध्ये आपण बघणार आहोत गोपाळ बुटी यांच्याबद्दल. नाशिकचे सखाराम धुमाळ वकील यांच्या प्रेरणेने गोपाळरावांचा शिर्डी येथील संत श्री साईबाबा यांच्याशी संपर्क झाला व ते साईबाबांचे भक्त झाले. ते वारंवार शिर्डी येथे जात असत. ते शिर्डीत गेले असता श्री साईबाबा त्यांना उपदेश करून शेगावला shree gajanan maharaj यांच्या दर्शनास जावयास सांगत असत. श्री साईबाबांच्या सांगण्यावरून शेगाव येथे त्यांच्या वाऱ्या सुरू झाल्या. एकदा गोपाळ बुटी यांना रात्री स्वप्न पडले. त्यांना स्वप्नात त्यांच्या वाड्यात महाराज आल्याचे दिसले. ते स्वप्न त्यांनी दुसऱ्या दिवशी आपली पत्नी जानकाबाई यांना सांगितले. त्यांच्या पत्नीसही अतिशय आनंद झाला. त्या उभयतांनी महाराजांना नागपूरला आणावयाचे ठरविले. गोपाळराव शेगाव येथे गुरुवारी येऊन पोहोचले.
दर्शन घेऊन झाले तसे ते महाराजांना म्हणाले, महाराज, माझ्याकडे नागपूरला केव्हा येणार? महाराज ताडकन उठले व म्हणाले, आत्ताच. महाराजांनी होकार दिला व आत्ताच येतो असे म्हणताच बुटींना अतिशय आनंद झाला. हर्षभरित होऊन त्यांनी दुपारच्या रेल्वेने महाराजांना नागपूरला आणले. गोपाळरावांचा वाडा सीताबर्डी येथे होता. त्यांचे वास्तव्यही तेथेच होते. गोपाळराव आणि महाराजांची बडदास्त वाड्यात मोठ्या भक्तिभावाने ठेवली होती. रोज भक्तांची दर्शनार्थ गर्दी होत असे. जेवणारांच्या पंक्ती उठत असत. प्रसाद रूपाने सर्वांसाठी पंचपक्वान्ने असत. राजांच्या स्नानासाठी गोपाळरावांनी चांदीचे गंगाळही आणले होते. चातुर्मासातील हा भव्य असा थाट म्हणजे कुबेरी वैभवच होय. आणि गोपाळराव बुटी यांच्या वाड्यामध्ये जेवणाच्या पंक्ती किंवा तेथील भव्य दिव्य जी व्यवस्था होती त्याचे वर्णन श्री दासगणू यांनी श्री गजानन महाराज विजय ग्रंथ यात अतिशय सुंदर अशा पंक्तीमधून त्याचे वर्णन केले आहे. तर थोडक्यात बघूया त्या पंक्ती. गोपाळ बुटीची या घरी पंगत होती थोर खरी, पाटील आल्याच्या अवसरी आले ब्राह्मण भोजना. ताटे चांदीची अवघ्यास, शिसमचे पाट बसण्यास, होत्या पातळ पदार्थास वाट्याजवळ चांदीच्या. नानाविध पक्वान्ने होती भोजना कारणे, मध्यभागी आसन त्याने मांडिले समर्थ बसण्यास. ऐशी बुटीची श्रीमंती तिचे वर्णन करू किती, ज्याला कुबेर बोलती लोक नागपूर प्रांतीचा. अशा प्रकारे श्री दासगणू यांनी श्री गजानन महाराज विजय ग्रंथा अध्याय क्रमांक एकोणवीस यामध्ये वर्णन केले आहे. बुटी यांच्या पत्नी जानकाबाई या सदाचारी, सुशील व धार्मिक वृत्तीच्या होत्या. त्यांच्या घरी नेहमी संतसेवा व अन्नदान होत असे. पती पत्नी उभयता हे कार्य मनोभावे करीत असत. गजानन महाराज ज्यांच्यासोबत अधूनमधून बोलत असत अशा जवळच्या भक्तांमध्ये श्री गोपाळ बुटी यांचा समावेश होता. महाराज त्यांना साधू महात्म्यांची मनपूर्वक सेवा करावी व त्या सेवेच्या जोडीला ईश्वराचे नामस्मरण करीत राहावे असे सांगत असत. महाराज बहुतेक वेळा सांकेतिक व गूढ भाषेतच बोलत असत.
ती भाषा बुटींना कळत असे. आध्यात्मिक अशी त्यांची प्रगतीही होती. अन्यथा सर्वसामान्यांना महाराजांची सांकेतिक भाषा कळणे कठीणच. श्री गोपाळराव बुटी या थोर व्यक्तिमत्वाकडून श्री गजानन महाराज व श्री साईबाबा यांनी थोर कामेही करून घेतली. तर अशी ही आपण बघितली गोपाळ बुटी यांच्याबद्दलची एक अप्रकाशित अशी माहिती जी दासगणूंनी प्रकाशित केलेल्या विजय ग्रंथामध्ये नाही. तर तुमच्याकडेही जर श्री गजानन महाराज यांचे अनुभव असतील तर ते अनुभव आम्हाला खाली येणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही पाठवू शकता. अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज तुम्ही मला सेंड करू शकता. शक्य नसेल तर ऑडिओ स्वरूपात मला तुम्ही रेकॉर्ड करून तुमचा अनुभव पाठवू शकता. तसेच तुम्हाला जर तुमचे नाव प्रसारित न करता अनुभव सांगायचा असेल तर तुमचे नाव न सांगता फक्त एक श्रीभक्त म्हणून तुमचा अनुभव आपण आपल्या या श्रींची प्रचिती या चॅनलवर प्रसारित करू. तर भेटूया पुन्हा एका अशाच नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.